नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवक भरपूर आहे. ग्राउंड पूर्ण पॅक आहे आणि शेड पण दोन्ही पॅक आहे व रस्त्यावरती पण आवक आहे. जवळपास हजार हजारमध्ये आवक आहे. हजार नग आलेले, हजार अकराशे पर्यंत नग आलेले. आज आवक भरपूर आहे मित्रांनो. काल आपण हे दुपारी पण बाजारभाव बघितलेले होते, तर दुपारी सरासरी ट्रॅक्टरमध्ये सतराशे अठराशे चालू होते व हायेस्ट आपण हे साडे बावीसशे पर्यंत बघितलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये, तर पिकअपमध्ये एकवीसशे पर्यंत बघितलेले आहे हायेस्ट. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात.
मित्रांनो, शेतकरी वर्ग ज्या न्यूजकडे आशा लावून बघत होता की नाफेड कधी मार्केटमध्ये उतरतंय, एन सी सी एफ कधी खरेदी सुरू करतंय, तर मित्रांनो काल न्यूज आलेली आहे की काल सोळा जून पासनं जी नाफेडची जी ट्रायल खरेदी असते ती सुरू झालेली आहे व येत्या वीस जूनपासनं नाफेड नियमितपणे जी खरेदी असते ती सुरू करणार आहे अशी न्यूज आलेली आहे व वीस जूनला जी खरेदीचा शुभारंभ होणार आहे तो स्वतः कृषी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते होणार आहे अशी एक न्यूज आलेली आहे आपल्यापर्यंत. बघूया वीस जूनला तर खरंच नियमितपणे खरेदी सुरू होती की नाही नाफेडची. जर खरेदी जर सुरू झाली तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. मार्केटमध्ये थोडा सुधार नक्कीच जाणवेल आपल्याला. आशा करू की वीस जूनला वीस जूनपासून नियमित नाफेडची खरेदी सुरू होईल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. ट्रॅक्टरमधील कांद्यांचा लिलाव मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचा लिलाव बघू व त्यानंतर पिकअपचा लिलाव बघू. या ट्रॅक्टरमध्ये आज कसा बाजारभाव आहे? काल तर चांगला होता ट्रॅक्टरमधील बाजारभाव, आज बघूया थोड्याशा बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर. काय भाव गेला? काय भाव गेला आपला? पुढं काय भाव गेलो?
सतराशे बावन्न.
सतराशे बावन्न. कुठला माल आहे आपला?
भंडारवाडे.
भंडारपाडी. सतराशे बावन्न. सुपर क्वालिटी एकदम, साईज बघू शकता. सतराशे बावन्न, one thousand seven hundred fifty two rupees. कोणतं बियाणं होतं दादा हे? येलोराचं का? बरं, सतराशे बावन्न. बघू पुढं. सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका हे?
दोन हजार त्रेपन्न.
दोन हजार त्रेपन्न. कुठला माल आहे आपला?
हा सतर.
सटण्याचा. दोन हजार त्रेपन्न. पावती बघू शकता. Two thousand fifty three rupees per quintal. दोन हजार त्रेपन्न. कोणतं बियाणं होतं हे?
कलश.
कलश.
कलश कलश.
कलश कलश बियाण्याचा कांदा आहे. दोन हजार त्रेपन्न गेलेला आहे. Super quality. किती माल टोटल? किती माल टोटल?
सर अजून आहे ना चाळीस.
चाळीस एक ट्रॉल्या. लगेच काढायचे एक थांबायचं थोडं?
नाही, थोडं हळूहळू.
हळूहळू. बरं, दोन हजार त्रेपन्न. बघू पुढं.
सुपर क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेला काका? सतराशे. कुठला माल आहे आपला? पिंपळगाव बसवंत. सतराशे रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणं होतं हे? घरगुती का? बरं, सतराशे. ओके, घरगुती बियाण्याचा कांदा आहे, सतराशे रुपये. काय भाव गेली गोल्टी? का हो? नऊशे, सहाशे. बरं, सहाशे रुपये गेले गोल्टी. बघू पुढं. भाव गेला तेराशे, one thousand three hundred rupees. Medium size, तेराशे रुपये. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? का हो? सोळाशे चाळीस, one thousand six hundred forty rupees, सोळाशे चाळीस. भाव गेला सोळाशे पंधरा, one thousand six hundred fifteen rupees, सोळाशे पंधरा रुपये. कुठला माल आहे दादा? पिंपळनेर. सोळाशे पंधरा. पावती बघू शकता, one thousand six hundred fifteen rupees. बघू पुढं. काय भाव गेले हो?
पंधराशे.
पंधराशे. कुठला माल आहे आपला? जोपूर. पंधराशे रुपये. खाद आहे. काय भाव गेले हो खाद? खाद चारशे नव्वद रुपये. पावती पण बघू शकता, चारशे नव्वद रुपये गेलेली खाद. काय भाव गेले आपले कांदे? चौदाशे चौदाशे, one thousand four hundred rupees, चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पावती बघू शकता, चौदाशे रुपये. ते काय खाद आहे का? खाद काय गेली? चारशे रुपये. बर दादा, ये सहाशे. गोल्टी सहाशे रुपये. ओके. काय भाव गेले हो खाद? चारशे सत्तर. बर, काय भाव गेले कांदे? पंधराशे सव्वीस, one thousand five hundred twenty six rupees, पंधराशे सव्वीस प्रति क्विंटल. कोणतं बियाणं होतं? बरं, पंधराशे सव्वीस. बघू पुढं. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे? सोळाशे. कुठला माल आहे आपला? कसबे शिकवणी. कोणतं बियाणं होतं हे? ओमकार, ओमकार सीड्स. सोळाशे रुपये, one thousand six hundred rupees per quintal. बघू पुढं. काय भाव गेले काका कांदे? हा, साडे पंधरा. कुठला माल आहे? शिरसगाव का? कोणतं बियाणं? येलोरा. साडे पंधरा, one thousand five hundred fifty rupees. काय भाव गेले हो? नऊशे बारा. बरं, डॅमेज आहे, नऊशे बारा. रिजेक्शन, रिजेक्शन, नऊशे बारा रुपये. काय भाव गेले हो? पंधराशे, पंधराशे रुपये, वन थाउजंड फाय हंड्रेड. कुठला आहे माल? करंजखेड. ओके, राहिले सातशे. मीडियम साईज आहे, डॅमेज पण आहे, सातशे रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल? सुरगाणा. वल्ला झाला होता काय पावसानं? सातशे. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, साईज मीडियम आहे, पन्नास पंचावन्न एम एम ची साईज आहे. काय भाव गेले हो? एकवीसशे, एकवीसशे रुपये गेलेले. पावती बघू शकता, two thousand one hundred rupees. Super क्वालिटीचा माल आहे. कोणतं बियाणं होतं हो हे?
बर, एकवीसशे रुपये. काय भाव गेले? काय भाव गेले कांदे? दोन हजार पन्नास पंच्याण्णव. बरं, दोन हजार पंच्याण्णव, two thousand ninety five rupees. कोणतं का बियाणं होतं हे? घरचंच का? कुठला आहे माल? कोणता तालुका? कळवण. बरं, दोन हजार पंच्याण्णव. काय भाव गेले आपले?
एकोणऐंशी बावन्न.
एकोणावीसशे बावन्न, one thousand nine hundred fifty two rupees, एकोणावीसशे बावन्न. काय भाव गेले?
पंधराशे बावीस.
पंधराशे बावीस. कुठला आहे माल?
आंतरवेली.
आंतरवेली. ओके. काय भाव गेले माऊली आज?
हजार रुपये.
हजार. बरं, कुमारीचा माल आहे, हजार रुपये. पहिली लाईन आहे पिकअपची. काय भाव गेले काके? तेराशे सव्वीस. कुठला माल आहे आपला? वणी. ओके, तेराशे सव्वीस गेलेला आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले काका?
सव्वा चौदा.
सव्वा चौदा, चौदाशे पंचवीस, one thousand four hundred twenty five rupees, चौदाशे पंचवीस. बघू गेले दादा हे.
नऊशे नऊ.
नऊशे नऊ. बर, नऊशे नऊ. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले दादा हे?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठला माल आहे आपला? साखरे. कोणता बियाणं होतं?
घरचं.
घरचं. असे ऐंशी रुपये गेलेले. One thousand six hundred eighty rupees. Super quality एकदम, पासष्ट सत्तर एम एम साईज आहे कांद्याची. सोळाशे ऐंशी. किती माल आहे घरी?
नाही, लास्ट आहे यार.
लास्ट आहे. बर, सोळाशे ऐंशी. काय भाव गेले हो हे? सव्वा चौदाशे. कुठला माल आहे? कांदळाच. बरं, सव्वा चौदाशे. कोणतं बियाणं होतं?
घरगुती झालं.
घरगुती. ओके, चौदाशे पंचवीस. काय भाव गेले दादा हे? सोळाशे पन्नास. कुठला माल आहे आपला? सुक्याने. कोणतं बियाणं होतं दादा हे? बरं, जाऊ द्या. सोळाशे पन्नास, one thousand six hundred fifty rupees. Super quality. सोळाशे पन्नास रुपये रेट भेटलेला आहे. कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे. साठ पासष्ट एम एमची साईज आहे. बघ पुढं गेले गोल्टी.
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद. कुठले?
शिरसगाव.
शिरसगाव. पाचशे नव्वद रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेले काका हे?
सोळाशे सव्वीस.
सोळाशे सव्वीस. कुठला माल आहे आपला?
हो जाते.
ओझर. सोळाशे सव्वीस. कोणतं बियाणं होतं हो?
कोणतं रे?
घरगुतीच.
घरगुतीचे आपले कोल्हापूरचे ते.
सोळाशे सव्वीस. बरं बरं, सोळाशे सव्वीस. बघू पुढं. पर क्वालिटी माल आहे, साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे?
सोळाशे सत्तर.
सोळाशे सत्तर. कुठला माल आहे आपला?
पावती बारी.
कोणता तालुका?
पेठ पेठ.
पेठ. सोळाशे सत्तर, one thousand six hundred seventy rupees. बघू पुढं. काय भाव गेले काका हे?
पंधराशे.
पंधराशे ऐंशी, one thousand five hundred eighty rupees, पंधराशे ऐंशी. सुपर क्वालिटी हा पण पंधराशे ऐंशी. बघू पुढं. काय भाव गेले हे?
चौदा पासष्ट. कुठला माल आहे आपला? वडाळी नजीक. कोणतं बियाणं? चौदाशे पासष्ट, one thousand four hundred sixty five rupees. Medium size माल आहे. काय भाव गेले काका हे?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी. कुठला माल आहे? दीडशे. पंधराशे ऐंशी रुपये. कोणतं बियाणं होतं हे? प्रशांत. पंधराशे ऐंशी, one thousand five hundred eighty rupees. Super quality माल आहे, पंधराशे ऐंशी. गेले आपले?
सतराशे.
सतराशे, one thousand seven hundred rupees, सतराशे रुपये प्रति क्विंटल. कुठला माल आहे आपला?
देवसाला.
देवसाला. ओके. हा, हे काय गेले तुमचे? चौदाशे. चौदाशे रुपये गेलेले आहे. काय भाव गेले हो हे? तर नाही इथं बघ पुढं गेले दादा गोल्टी.
गोल्टी सहाशे रुपये गेली.
सहाशे. कुठली गोल्टी?
खेरवाडी.
खेरवाडी. ओके, सहाशे रुपये. भाव गेले भाऊ गोल्टी?
सहाशे पण.
सहाशे पंचवीस. ओके. काय भाव गेले हो? तेराशे, one thousand three hundred rupees, तेराशे रुपये. भाव गेले का कांदे? साडेपाचशे. खादे साडेपाचशे रुपये. तर माल आहे, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले हो? चौदाशे. कुठला माल आहे आपला? वडनेर भैरव. चौदाशे रुपये, one thousand four hundred rupees. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती. गोल्टी सुपर. काय भाव गेली? हजार. ओके, हजार रुपये गेलेले. गोल्टी सुपर आहे एकदम. बघू पुढं. काय भाव गेले कांदे? चौदा. चौदाशे रुपये, one thousand four hundred rupees. Super quality, size बघू शकता. पंचावन्न साठ एम एम साईज आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे? किती?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठला माल आहे आपला? वैजापूर. सोळाशे ऐंशी, one thousand six hundred eighty rupees, सोळाशे ऐंशी रुपये. कोणतं बियाणं होतं? कोणता?
गरवचे. गरव गरव.
गरवा. बर, सोळाशे ऐंशी. काय भाव गेले हो हे?
तेरा एकावन्न.
तेराशे एक्कावन्न, one thousand three hundred fifty one rupees. Super quality. काय भाव गेले काका हे? का किती गेले? किती गेले? सोळाशे. बर, सोळाशे रुपये, one thousand six hundred rupees, सोळाशे रुपये. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. बघू पुढं. मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो? किती गेले? तेराशे रुपये. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे?
सोळाशे पंच पंचवीस.
सोळाशे पंचवीस. सोळाशे पंचवीस गेले. One thousand six hundred twenty five rupees. कुठला माल आहे? जालखेड. कोणतं बियाणं होतं हो हे? कोणतं बियाणं होतं? येलोरा. सोळाशे पंचवीस. पावती बघू शकतो. One thousand six hundred twenty five rupees. Super quality माल आहे.
काय भाव गेले दादा हे? सोळाशे छप्पन्न. कुठला माल आहे आपला? उमराणे, कुमराळे. बरं, सोळाशे छप्पन्न. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती. सोळाशे छप्पन्न, सुपर क्वालिटी. काय भाव गेली काका गोल्टी?
सहाशे बावन्न.
सहाशे बावन्न. ओके, सहाशे बावन्न, सुपर क्वालिटीची गोल्टी. काय भाव गेली?
तेराशे सत्तर. तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर. बर, गोल्टा आहे तेराशे सत्तर. काय भाव गेले काका हे?
हजार रुपये.
हजार. बर, हजार रुपये. मीडियम साईज आहे, हजार रुपये.